नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी vilas shankarrao gunjkar आज आपणाला वर्ग नववा विषय मराठी पाठ अकरावा मातीची सावली हा पाठ शिकवणार आहे, ज्याचे लेखक आहेत स्टॅनली गोन्साल्विस. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाठाच्या शीर्षकावरूनच कळलं असेल की पाठ आपला एकदम आपल्या मातीशी जोडणार आहे. पाठाचं नाव आहे मातीची सावली. चला विद्यार्थी मित्रांनो, आज काहीतरी नवीन अभ्यास होऊया, नवीन पाहूया. प्रस्तुत पाठाचे लेखक स्टॅनली गोन्साल्विस, ज्यांचा जन्म एकोणीसशे पंचावन्न साली झाला. प्रसिद्ध लेखक, मातीची सावली, मरणात खरोखर जग हसते हे कथासंग्रह, मोजेसची काठी हा लघु कथासंग्रह, रक्त नव्हे प्रेम हवे हा बालकथासंग्रह, बायबलमधील व्यक्ती याला जीवन ऐसे नाव हे अनुवादित लेखन प्रसिद्ध आहे. विविध नियतकालिके व दिवाळी अंकातून सातत्याने कथा व ललित लेखन यांचं प्रसिद्ध आहे. वाडवळी या बोलीभाषेत लिहिलेली ही कथा आहे. मातीवर प्रेम करणाऱ्या फरसूच्या मनातील विविध भावनांचे वर्णन केलेले आहे. प्रस्तुत पाठ मातीची सावली हा या कथासंग्रहातून घेतलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, वाडवळी बोली भाषेत हा पाठ दिलेला आहे. आपल्याला थोडी भाषाही वेगळी आहे, आपल्याला समजून घ्यायची आहे. तयार आहात सर्वांना? सर्वांनी पुस्तकं उघडले आहेत. वर्ग नववीचे मराठीचे पुस्तक सर्वांनी उघडले आहेत आणि पेज नंबर छेचाळीस आपण सर्वांनी उघडलेला आहे. चला बघूया पाठाचा मजकूर. फरसू पाय ओढत पायरीवर येऊन बसला. आपली खरबरीत बोटं त्यांनी गुळगुळीत पायरीवरून फिरवली. मग दोन्ही पाय मुडपून गुडघ्यावर हात ठेवून तो आभाळाकडे बघत बसला. उठा जरा, आत जाऊन बसा, सुनेचा आवाज आला. दरवाजाच्या चौकटी चौकटीला धरून फरसू उठला. त्याच्या पायाची हाडं कडळली कडकडली. आतल्या खोलीत येऊन तो गुबगुबीत खुर्चीवर बसला. ह्या खुर्चीवर त्याला अवघडल्यासारखं वाटत वाटायचं. पायवर घेऊन बसले तरी सून डाफरायची, म्हणजे ओरडायची, म्हणजे रागवायची. असं बसणं त्याला कधी ठाऊक नव्हतं. जुन्या घराच्या पायरीवर ऐसपैस बसायची त्याची तेवढी जुनी सव सवय. दारातच चिंचेचं पुराणं झाड होतं. मडक्यातल्या पाण्यासारखा गारवा घरभर भरून राहायचा. आईच्या पदरासारखी चिंचेची सावली घरावर असायची.
मंगलोरी कौलांच्या नळ्यातून फुंकर मारावी तसं वारं घुमायचं. फरसू पायरीवर बसायचा, वरून भिरभिरीत येणारी फुलपाखरं पानं, फुलपाखरी पानं, झाडावर चढणाऱ्या खारी पानं हा त्याच्या फावल्या वेळचा उद्योग होता. पहा, फरसू जो घरातला ज्येष्ठ व्यक्ती आहे, म्हातारा माणूस आहे, तो आपल्या दारा घराच्या दारा पुढे बसलेला आहे. सुनेचा आवाज येतो, उठा जरा आत जाऊन बसा म्हणून तिथून कशाच तरी आधार घेऊन तो उठतो आणि गुळगुळीत अशा खुर्चीवर जाऊन बसतो, जो कधी आयुष्यात बसलेला नाही. आणि त्यावर बसताना तो आपली मांडीचे पाय मुडपून बसतो, तेव्हा त्याचे हाडं कडकडतात. म्हणजे मोड म्हणजे आपण जसं आपण हात असे मोडतो तसे त्याचे पायाचे गुडघे ते मोडतात. त्याला एक प्रकारचं अवघडल्यासारखं होते ते बसल्यानंतर, कारण तो जेव्हा बसायचा आपल्या शेतामध्ये किंवा शेताच्या घरावर घरामध्ये तेव्हा तो आयसवायस बसायचा. ते झाडावर खारी वडणारे, त्या मंगलोरी कोरातून वाहणारे वारे, त्यांचा आवाज, असं एक निसर्गचित्र त्या डोळ्यासमोर तयार व्हायचं. अशा वातावरणात तो राहिलेला. आणि आज सुनेच्या हाकावर तो बसायचा, म्हणजे सून डाफरायची, म्हणजे ओरडायची. असं वातावरण त्याने कधी पाहिलेलं नाही, पण तो आता ते अनुभव करत आहे फरसू. पुढे बघूया. रात्री जेवण खावान जेवण खान आटोपल्यावर तो आणि आबू उशिरापर्यंत चिंचेच्या मुळावर बसायचे. हात पानातून पाजरणारं चांदणं अंगावर घेत त्यांच्या गप्पा चालायच्या. गुरंढोरं, वाडी, गावकीतली प्रकरणं असे अनेक विषय कधी मधी इनूस मास्तर यायचे, पेपरात येणाऱ्या बातम्या ते सांगायचे. अमेरिकेत कुठे घडणारी ती नवलं फरसू व आबू मोठ्या नवलाईने ऐकायची. पहा, म्हणजे वातावरण गावाकडचं आहे. रात्रीचं जेवण खान म्हणजे जेवण जेवण खान म्हणजे रात्री जेवण जेवल्यानंतर तो आणि आबू उशिरापर्यंत चिंचेच्या म्हणजे चिंचेच्या झाडाचे जे मुळे बाहेर येतात त्या मुळावर बसायचे आणि पानातून पाजणारं चांदणं म्हणजे त्या चिंचेच्या पानातून जे दिसणारं रात्रीचा जो चांदण्याचा प्रकाश आहे तो अंगावर घेत त्यांच्या गप्पा चालायच्या. गप्पा कशा असायच्या? गुरंढोरं, वाडी, गावकीतली म्हणजे गावातली जे प्रकरण आहेत याचं असं झालं, त्याचं तसं झालं, अशा प्रकरणावर ते बोलायचे. असे अनेक विषय ते दोघ जण घेत असेल. म्हणजे कधी मधी इनोस मास्तर मास्तरचं नाव इनुस आहे, शिक्षकाचं नाव आहे इनुस. तो यायचा आणि पेपरात येणाऱ्या ज्या बातम्या आहेत आपल्या देशातल्याही सांगायच्या आणि परदेशातल्या नवलाईन त्या गोष्टी सांगायच्या. म्हणजे अमेरिकेत हे झालं, इंग्लंडला हे झालं, तिकडं असं झालं. मग त्या गोष्टी आम्ही कसं ऐकायचो? नवलाईन ऐकायचो. अरे बापरे असं का, अरे बापरे असं का, अशा पद्धतीने ते आम्ही ऐकायचो. त्यामध्ये खूप मोठं नवल असायचं. चिंचेचा पाला खूप गोळा व्हायचा. फरसूच्या लेखी ते सारं खत होतं. पानानं पान जमा करून तो वाडीत टाकायचा. या एका झाडाने त्याच्या जमिनीला अशी काळी कसदार बनवली होती की त्याला कधी खत विका विकत आणावं लागत नव्हतं. जे चिंचेचं झाड होतं त्या चिंचेचं झाड जे खाली पडायचं, सॉरी पानं, बारीक बारीक पानं असतात ते गळून पडायचे, पिकलेले पानं पिवळे, ते पडून ते सगळं झाडून बिडून जमा करून तो शेणखताच्या खड्ड्यात टाकायचा आणि तो कुजल्यानंतर आपल्या जमिनीवर टाकायचा. त्यामुळं फरसू जमीन कशी होत होती? काळी कसदार होत होती. त्या काळ्या कसदार जमिनीतून फरसू उत्पन्न घ्यायचा, जमिनीतून शेत शेतमाल पिकवायचा. त्यामुळं त्याला कधी विकत खत आणावं लागत नाही. पावसाळ्यात हिरवीगच्च झालेली त्यांची भातं पाहून गावकरी मनोमन जळायचे. भाताचं झळाळणारं सोनं घरात येऊन पडलं की वांगी, दुधी, कारली यांची लागवड व्हायची. फरसू व त्यांची मंडळी पाठीचा कणा दुखेपर्यंत राबायची आणि त्याची विहीर सुद्धा तशी पाणीदार होती. दुसऱ्या वितापर्यंत दूध देणाऱ्या गायीसारखी भर वैशाखात सुद्धा तिला भरपूर पाणी असायचं. पहा, म्हणजे शेतीतलं वातावरण, शेतीवाडीतलं वातावरण आहे, एकदम प्रसन्न आहे. विहिरीला पाणी भरपूर आहे. फरसू आणि त्याची पत्नी अगोदर त्या शेतात राब राब राबायची. कारली, वांगी, दुधी अशा प्रकारची उत्पन्न ते दोघ जण हाडाचा बाप होईपर्यंत, हाड काबाड कष्ट, हाड दुखेपर्यंत ते दोघ जण कष्ट करायचे. वैशाखापर्यंत ज्या महिन्यात पाणी नसायचं त्या महिन्यापर्यंत यांच्या विहिरीला पाणी असायचं, म्हणून त्या दोघांनाही त्या कामाचा शिनभाग येत नसे आणि पूर्णपणे त्या जमिनीत येणारा जे भाजीपाला आहे टवटवीत येत असत. आणि वितापर्यंत दूध देणारी गाई सारखी त्यांची विहीर होती. शेवटपर्यंत त्यांनी त्यांना साथ दिली. एका दुष्काळातल्या गावातल्या साऱ्या विहिरी कोरड्या ठाक पडल्या होत्या, पण फरसूच्या विहिरीतील पाण्याला काही अंत नव्हता. फरसू म्हणायचा, बाप दादांची कमाई रे पोरांनो, त्यांचीच पुण्याई बावडी हन नदी हन नदी. कोणाया कामात खोडा घटला तो तुमच्या नशिबाई वाळू झाल्याशिवाय राहील का? मग या दीड एकरा तुकड्यावर माझ्या घरातले उंदीर तरी जगतील का? पहा, म्हणजे एक भाषा वेगळी भाषा आहे, वाडवळी भाषा आहे, बोली भाषा. म्हणजे रेल का, राहील का, झाल्याशिवाय म्हणजे झाल्याशिवाय माझ्या म्हणजे माझ्या, नै नदी नै है नदी, बावडी नाही नदी है म्हणजे जी बावडी म्हणजे विहीर, ही विहीर नसून ही एक प्रकारची नदी आहे असा उल्लेख त्यांनी त्यांच्या विहिरीचा केलेला आहे. कारण यावरच माझी ही माझ्या बापजात्याची जायदाद आहे, विहीर ही माझ्या बापजात्यांची जायदाद आहे आणि यामुळे माझं सगळं संसार, घर संसार या विहिरीवरच, जी नदीसारखी आहे त्यावरच माझा सगळा संसार फुलत आहे. जर ही नसती तर या घरातली उंदीर तरी जगली असती का, असं भाष्य इथे फरसू करत आहे. फरसू तिसऱ्या चौथीच्या पुढे गेला नव्हता. मनूला त्याने शिकवलं कुठल्या शा इंग्रजी नावाच्या कंपनीत तो कामाला आहे. मातीत बोट घालायला तो ना खुश आहे असतो. मातीत म्हणजे जमिनीत, म्हणजे शेतात काम करण्यासाठी फरसूचा मुलगा मनू तयार नाहीये. हे फरसूला कधी जाणलं होतं, पण तो काहीच बोलायचा नाही. हातपाय चालते तोवर या मातीची चाकरी करायची हे त्यानं त्या त्याच्या मंडळीने कधी ठरलं होतं. पोटच्या पोरा इतकं प्रेमाने वाढलेल्या झाडापानांना जीव जाईस्तोवर गुगड्यावर टाकायचं नाही हा त्यांचा निश्चय होता. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपली आपल्या मातीशी नाळ असते, प्रेम असते, परंतु आजकालची मुलं हातात कुठल्याही प्रकारचा मातीचा कण घेऊ शकणार न शकणारे ही मुलं काय काबड कष्टाची माहिती जाणणार माहिती जाणणार. कारण माझ्या अगोदरच्या सगळ्या पिढ्यांनी मातीमध्ये काबाड कष्ट केले. तसंच मनू हा त्यांचा मुलगा, फरसूचा मुलगा मनू हा अजिबात शेतामध्ये काम करायला तयार नाही हे या नवरा बायकोनी जाणलं होतं. म्हणून काय जो शब्द फरसूने काढला होता, माझ्यानंतर माझी मुलं शेती करणार नाहीत हे त्यांना जाणून पडलं होतं, म्हणून त्यांनी ते उद्गार काढलेला आहे. ही विहीर नदी आहे नदी, आणि ही जर नसती तर या घरातले उंदरही जगले नसते. आणि म्हणून मनू हा शेतात काम काबाड कष्ट करायला तयार नव्हता. काबाड कष्ट करणारे फरसू आणि त्याची पत्नी, म्हणजे हाडाचा बाग होईपर्यंत यांनी काम केलं. नंतर माझे मुलं ही शेती करतील याची गॅरंटी यांना नव्हती. विद्यार्थी मित्रांनो, इथपर्यंत आपण थांबूया. आपण हा पूर्ण पूर्ण पाठ वाचायचा आहे, अगदी सोपा आहे. तुम्हीही शेतातल्या म्हणजे गावाकडच्या आणि सर्वजण या मातीशी जुळलेले आहात, म्हणून हा धडा तुम्हाला वाटेल तेवढा अवघड वाटणार नाही, सोपा वाटेल. शेताचं वातावरण आहे सर्व.
मातीची सावली म्हणजे त्या काबाड काबाडकष्ट केलेल्या शेतीतून आम्हाला काय काय मिळालं, त्यांनी त्या मातीने आपल्यावर कसा आशीर्वाद दिला, हेच सगळं वर्णन आडवळी भा बोलीभाषेत झालेलं आहे. ते आपण पुढच्या तासिकेत आपण जरूर पाहूया. इथे थांबतो. यामध्ये येणारे कठीण शब्दार्थ, मनी, वाक्यप्रचार आले ते लिहायचे आहेत, कठीण शब्दार्थ लिहायचे आहेत. जर समजेल नसेल तर मला विचारायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.